थांबा, गाड्या जाऊ द्या. इकडून गाड्या, इकडून गाड्या, सगळीकडून गाड्या.
चला मंडळी, दुपार सोबत घालूया. आधी समोरच्या किराणा दुकानात जाऊन थोडंसं सामान घ्यायचं आहे ते घेऊ आणि मग घरी जाऊ आणि गप्पा मारू. दुकान बघा किती खचाखच सामानाने भरलेलं आहे, पण आपल्याला जास्त काही घ्यायचं नाही, थोडंफारच काही लागणार आहे ते घ्यायचं आहे. आता बघा समोरचा व्ह्यू किती छान दिसतोय. ही आहे आमची बिल्डिंग. आमची म्हणजे आमची नाही हो, आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये राहतो. म्हणूनच आपली म्हटलं तेव्हा स्नेहाने डबल विचारलं, मम्मी कोणाची आहे बिल्डिंग?
बिल्डिंग कुणाची? आपली.
आपली. चढ उतरताना साईच्या पायांना ब्रेक लागत नव्हता. लागला एकदाचा ब्रेक, जरा वेळ थांबला आणि परत चालायला लागला. आता हात सोडून चालायला लागल्यापासून छान वाटतंय त्याला, सारखा चालत असतो.
होय, हात खाली. कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है. डायलॉग लई वेळा पाठ झाला कसा आहे तुझा आता?
घरी आलो आणि साईबाबांचा मूड बिघडला. आता काय झालं हे त्याला सांगता येत नाही आणि काय झालं हे आपल्याला कळत नाही. मग आता अशा सिच्युएशनमध्ये आपल्या हातात काय उरतं? फक्त आणि फक्त शांत बसवण्याचा, समजावण्याचा प्रयत्न करणं. तेच चालू होतं इथं. शांत बस बाळा, काय झालं बाळा, काय देऊ तुला, भूक लागली का, कोणी मारलं का, कशाचा राग आला, असे प्रश्न फक्त आपल्या आणि आपल्याच मनाची समजूत काढण्यासाठी विचारायचे. पण एकदा जर रडायला सुरुवात झाली, एकदा मूड गेला की 2-2 तास काही आमच्या साईबाबाचा मूड नीट होत नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला छोटीशी झलक ऐकायची आहे का? ऐका तर मग.
चांगले तिथं दुकानात जाऊन आलो, काय झालं तुला? ओ कोणी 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 कोणी? बरं नाही, बरं नाही, ऐक ऐक, तुला खाऊ देऊ, खाऊ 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 खाऊ. थांब, कुठं लागलं? बघू बघू साईला, साईला कुठं लागलं बघू. बघू, थांब. हा ना, हा, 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 हा. हो हो, अशा साईची लाड घ्या, साई.
मांडी घाला. हा, इकडं बघा, इकडं बघा सरळ असं. हा, जरा कॅच कॅच करा. आणि अशा अथक प्रयत्नानंतर साईबाबांना गप्प बसवण्यात आपण यशस्वी झालेलो आहोत.
ते पप्पा चालले, बाय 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 बाय
पप्पा चालले. बाय कर.
हा, बाय बाय.
बाय कर पप्पाला. मोबाईल व्हायचा.
दही दही असं कर, दही. आवाज.
आवाज आवाज नाही करायचा बिलकुल, बिलकुल आवाज नाही करायचा.
आवाज.
असं असं. हां हां.
काय काय?
जुई जुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भरा भरा रांगा, गुळ खोबरं पेढा आणा कोणी शेंगा, आळीपाळी बसू.
टांगा लावा रांगा काढा बसू.
असं असं असं. हे बघ.
असं
हां हां हां, असं असं. हां हां, असं हा का. हां, जुई जुई करू ना असं, जुई जुई झोका.
कर ना त्याला, शिकवा ना तसं.
हां हां, असा एक हात धर, एक.
एक हात.
हां चल, एक हात धर, धर एक हात. साई शहाणं बाळे. तो साई दिसतो तिथं आहे का? दिसतोय ना साई दिसतो.
हे कर साई.
हां, साई गुड बॉय. हां चला, जुई जुई झोका करा. हां हे बघ, हे बघ. हा नको असं ओतून देतात का साई? हां आता भर सगळं, सगळं भर, आता भर सगळं. याच्यात भरा, याच्यात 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 भरा. हां भर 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 सगळं पटपट. तू ओतलंय ना आता भर. हां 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 भरा.
आवाज.
हां भर भर सगळं, टाक याच्यात. हां भर भर भर, चल भरून घे, भरून घे सगळं, भर. हां भर याच्यात. भर. हां भर भर भर. भर भर. हा भर. हा भर. हां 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 भर. शाबाश, व्हेरी गुड. भरा. हा भरा भरा भरा. हे भर सगळं, सगळं भर. हा भर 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 भर. हा भरा भरा, शाबाश. आवाज बंद. हां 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 भरा भरा पटापटा. टाक याच्यात, टाक याच्यात. अगं बाई, अगं बाई, नाही ओतायचा. दे गं सोनू.
सगळं हे परत भरायचं, काढायचं नाही.
टाक याच्यात. हां टाक टाक सगळं टाक.
टाक.
नाटक हे टाक, टाक याच्यात, टाक. हां टाक टाक.
टाक लवकर.
झाकण लावून ठेवते आता. हां हे नाही खेळायचं आता. चला बॉल खेळायचा. मागं सरका, मागं सरका, सरका मागं.
बॉल खेळ असं.
हां हां धरा बॉल. हां हां नीट बस, नीट असं सरळ मांडी घाल. हां सरक मागं, मागं सरक, मागं सरक, सरक मागं अजून थोडं. हां
हा.
ये कॅच, पकड पकड, फेक. शाबाश. हां शाबाश. हां फेक. शाबाश. हां
आ
शाबाश. हां फेक फेक. ये शाबाश. हां 1 2 3 4 5 6. हां करा करा. हां 1 2 जोरात जोरात. हां 1 जोरात.
Jumping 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 jumping. हा, लय शहाणा बाळ आहे.
जम्पिंग करा.
नीट बसा, नीट. नीट बसा, नीट नीट नीट.
नीट बसा बरं.
हां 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 हां, वन, असं असं पाय टाकून. हां.
पाय टाका.
करा, जम्पिंग करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मम्मी थांबतोय.
हां हां, करा. 1 2 3 4 5 6 7. जोरात जोरात. हां. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7. आणि अशा पद्धतीने आपल्या गप्पा राहिल्या बाजूलाच, साईबाबांना समजावण्यातच दुपार निघून गेली. तर मंडळी, चॅनल नवीन आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.